नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण वास्तुशास्त्र या विषयावरची जुजबी पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत, जी प्रत्येकाला असणे हे गरजेचे आहे. वास्तुशास्त्र हे फार पुरातन असे शास्त्र आहे आणि यामध्ये अनेक मोठे मोठे ग्रंथ हे वास्तुशास्त्रावर लिहिलेले आहेत. उत्तर भारतामध्ये विश्वकर्मा प्रकाश, समारांगण सूत्रधार, तर दक्षिण भारतामध्ये मानसार, मयमतम ही काही प्रसिद्ध वास्तुशास्त्रावरील ग्रंथांची नावे आहेत. सध्या वास्तुशास्त्रानुसार घर बांधण्याकडे हा अनेकांचा कल असलेला दिसून येतो, परंतु असेही बरेच जण आहेत की ज्यांनी पूर्वी घर बांधलेले आहे पण त्या घराची रचना ही वास्तुशास्त्रानुसार झालेली नाही, किंवा असेही बरेच जण आहेत की जे पूर्वापार चालत आलेल्या घरामध्ये राहतात आणि त्या घराची रचना ही वास्तुशास्त्रानुरूप नाही, किंवा वाटणी वगैरे होऊन सुद्धा अशा वेळी वास्तुशास्त्रानुसार त्याची बांधणी असलेली दिसून येत नाही. मग अशा वेळी तोडफोड करून त्याचे नवीनीकरण करण्याकडे देखील हा अनेकांचा कल असतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी ते जरूर करून घ्यावे, परंतु प्रत्येकालाच आर्थिकदृष्ट्या ही बाब परवडणारी नाही. परंतु असे असले तरी देखील आपली स्वतःची वास्तू असावी आणि आपण ज्या वास्तूमध्ये राहतो ती वास्तू आपल्याला सुखकारक असावी अशी इच्छा मात्र प्रत्येक जातकाच्या मनामध्ये असते. वास्तू ही मानवाला आवश्यक अशी वस्तू आहे. स्वतःची वास्तू असणे हे भाग्याचे लक्षण आहे आणि त्यातही वास्तुशास्त्रानुसार बांधलेल्या घरामध्ये राहण्याचे भाग्य मिळणे ही परम सौभाग्याची गोष्ट आहे आणि हे पूर्वसुकृताची जोड असल्याशिवाय शक्य होऊ शकत नाही. ज्योतिषशास्त्रामध्ये चतुर्थ भावावरून या वास्तुसौख्याचा विचार केला जातो. चतुर्थ भाव किंवा चतुर्थेश ग्रह हा जर प्राप पापग्रहांनी दृष्ट असेल किंवा पापग्रहयुक्त असेल किंवा चतुर्थ भाव हा जर कमकुवत असेल तर अशा वेळी अशा जातकाला वास्तुसौख्य बाधित झालेले पाहायला मिळते. परंतु असे असले तरी देखील आपली वास्तू ही आपल्याला सुखकारक असावी अशी इच्छा मात्र प्रत्येकाच्या मनात असते आणि त्यासाठी तो धडपड देखील करत असतो. आणि त्यासाठीच आज काही साधे आणि सोपे उपाय मी सांगणार आहे की जे प्रत्येकाला करणे हे सहज शक्य आहे. सर्वप्रथम आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घराला आपण कधीही नावे ठेवू नये, कारण वास्तू ही आपल्याला आधार देत असते.
आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घरामध्ये कलह, भांडणे आणि अभद्र भाषेचा प्रयोग हा कधीही करू नये, कारण वास्तू ही तथास्तु म्हणत असते. आपण आपल्या घरामध्ये ज्या शब्दांचे उच्चार करतो, जी कृत्ये करतो, जे विचार आपल्या आपण आपल्या मनामध्ये आणतो त्या सर्वांना ही वास्तू तथास्तु म्हणत असते. आणि म्हणूनच आपल्या घरातील वातावरण मांगल्यप्रद ठेवणे हे प्रत्येकाचे प्रथम कर्तव्य आहे. या सृष्टीमध्ये प्रत्येक पदार्थाला स्पंदने असतात, तसेच वास्तूलाही तिची स्पंदने असतात. तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये जे काही चांगली वाईट कृत्ये करता त्याची स्पंदने ही त्या घरावर उमटत असतात आणि आपण जे देतो तेच आपल्याकडे पुन्हा परत येते. हा भौतिकशास्त्राचा नियम आहे आणि म्हणूनच आपल्या घरातील वातावरण सुखमय ठेवण्याचा प्रयत्न हा प्रत्येकाने केला पाहिजे. आणि त्यासाठी उपाय म्हणून अमावस्येच्या दिवशी आणि शनिवारी या दोन दिवशी घराची विशेषत्वाने स्वच्छता करणे हे गरजेचे आहे. या दिवशी घरातील कोपऱ्यांची विशेषतः स्वच्छता करणे हे गरजेचे आहे. तसेच आपल्या घरामध्ये जुन्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात की ज्या वापरात नाहीत किंवा ज्या नादुरुस्त आहेत आणि अशा वस्तू आपण घराबाहेर फेकत नाही. या वस्तू म्हणजे राहूचे साम्राज्य आहे आणि हा राहू आपल्या जीवनामध्ये अशांती आणि कलह निर्माण करत असतो. आणि म्हणूनच घरातील अशी जी इलेक्ट्रॉनिक साधने आहेत की ज्याचा आपण वापर करत नाही किंवा जी नादुरुस्त आहेत ती घराबाहेर काढणे हे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही साध्या भाड्याच्या घरात राहत असाल किंवा स्वतःच्या घरात राहत असाल आणि ती वास्तू जर वास्तुशास्त्रानुसार बांधली गेलेली नसेल तरी देखील प्रत्येकाने आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घराचा जो ईशान्य कोपरा आहे तो नेहमी सुचिरभूत ठेवणे हे गरजेचे आहे. ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व दिशा आणि उत्तर दिशा या दोन दिशांचा मधील भाग होय. ही दिशा ही गुरुची दिशा आहे आणि म्हणून ईशान्य कोपरा हा नेहमी स्वच्छ आणि सुचिरभूत ठेवला पाहिजे. येथे देव देवघर असणे हे अत्यंत शुभ आहे, परंतु जर तशी स्थिती नसेल तरी देखील ईशान्य कोपऱ्यातील भागामध्ये पाण्याने भरलेला एक कलश हा नेहमी ठेवावा. यातील पाणी हे स्वच्छ असावे आणि हे पाणी दररोज किंवा काही दिवसांच्या अंतराने हे बदलत राहावे, त्यामुळे हे पाणी स्वच्छ राहण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर वास्तुदेवता आपल्यावर प्रसन्न राहण्यासाठी घरातील कर्त्या व्यक्तीने देवपूजा झाल्यानंतर वास्तुदेवताभ्यो नमः असे म्हणून वास्तूला नमस्कार करणे हा देखील एक मोठा प्रभावी उपाय आहे. तसेच आग्नेय दिशेला हा वास्तुपुरुष कोरलेला असतो.
तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल किंवा स्वतःच्या जरी घरात राहत असाल आणि त्या घराची वास्तुशांती जरी झालेली नसेल तरी देखील आग्नेय कोपऱ्याकडे तोंड करून वास्तुपुरुषाय नमः या मंत्राचे अकरा वेळा उच्चारण करावे आणि त्यानंतर वास्तूला नमस्कार करावा आणि वास्तूला विनंती करावी की हे वास्तू, आम्ही तुमच्या घरात राहत आहोत आणि तुम्ही ह्या घरावर आपला वरदहस्त हा सतत ठेवावा. हा उपाय देखील अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय घरातील सर्वच जणांनी केला तर उत्तमच आहे, परंतु तसे करणे न जमल्यास किमान घरातील कर्त्या व्यक्तीने ते तरी देखील हा उपाय नित्य आणि न चुकता करावा. त्यायोगे वास्तुदेवता आपल्यावर प्रसन्न राहण्यास ही नक्कीच मदत मिळणार आहे. आणि हा उपाय करण्यासाठी कोणत्याही अतिरिक्त पैशांची किंवा जास्त वेळेची सुद्धा तुम्हाला गरज भासणार नाही. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अनुभव देखील शेअर करायला विसरू नका. अशा रीतीने आज आपण वास्तुशास्त्राची महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे आणि हा उपाय करणे हा प्रत्येकाला सहज शक्य देखील होणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.